जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
शेतजमिनीच्या मोजणी संदर्भात भूमी अभिलेख विभागाने नवे आणि स्पष्ट धोरण अंमलात आणलं आहे. या सुधारित प्रक्रियेचा उद्देश मोजणीतील अचूकता, पारदर्शकता वाढवणं आणि मालकी संबंधी वाद कमी करणं. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीशी संबंधित हक्क अधिक ठामपणे मिळतील अशी अपेक्षा आहे. यापुढे एकाच सर्वे क्रमांकाच्या अंतर्गत असलेल्या वेगवेगळ्या पोटनिहाय हिश्श्यांची मोजणी ठराविक निकषांनुसार आणि सुसूत्र पद्धतीनं होणार आहे. Maharashtra जमीन महसूल नियम एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये आवश्यक ते बदल करून भूमापन प्रक्रियेला अधिक स्पष्ट व बांधील करण्यात आलंय. शेतकऱ्यांनी आता अर्ज करताना स्वतःच्या भूखंडाच्या चारही सीमांच्या आधारावर शेजारील जमीनधारकांची माहिती अनिवार्यपणे द्यावी लागणार आहे. मोजणीसाठी अर्ज करताना जमीन मालकीचे मालकाचे दस्तऐवज, खरेदी खत, मालकी हक्काचे पुरावे तसेच प्राथमिक कच्चा नकाशाही सादर करावा लागेल. यामुळे चुकीच्या जागेवर मोजणी होण्याचे प्रकार थांबतील. पूर्वी अशा चुकांमुळे अनेक वेळा शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचे प्रकार उघडकीस आले होते. मोजणी करताना शेजारील जमीन मालकांना स्पीड पोस्टद्वारे नोटीस पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली. त्यामुळे कोणत्याही मो- व्यक्तीला मोजणीविषयी माहिती मिळण्यास अडचण येणार नाही. मोजणी पूर्ण झाल्यावर तयार झालेला नकाशा आपली चावडी पोर्टलवर आणि ग्रामपंचायत कार्यालयात दहा दिवसांसाठी प्रसिद्ध केला जाणार आहे. या कालावधीत कोणताही संबंधित पक्ष आक्षेप नोंदवू शकतो. त्यावर अधिकाऱ्याला सुनावणी घेणं बंधनकारक असेल. ही प्रक्रिया पूर्वी ऐच्छिक स्वरूपात होती, पण आता ती अनिवार्य करण्यात आल्यामुळे न्याय मिळण्याची शक्यता अधिक प्रबळ होईल. यामुळे नागरिकांना आपली बाजू मांडण्याची संधी निश्चितपणे मिळणार आहे. नवीन प्रणालीमध्ये जी I S पोर्टलवर मोजणी संबंधी नकाशा, स्थानिक फलकाचे छायाचित्र आणि अन्य कागदपत्रे अपलोड करण्याची सक्ती केली आहे. यामुळे प्रक्रिया डिजिटल पुराव्यावर आधारित आणि कोणतीही माहिती लपवण्याची शक्यता नसलेली असेल. ह्या सुधारणा केवळ शासकीय कामकाजापुरत्या मर्यादित नसून त्या थेट नागरिकांच्या हितासाठी आहेत. पूर्वी अनेक वेळा एकाच सर्वे क्रमांकावर अनेक व्यक्तींचा हक्क असल्यानं त्यांच्यातील सीमारेषा व क्षेत्रफळावरून वाद निर्माण होत होते. आता नव्या प्रणालीमुळे अशा प्रश्नांवर स्थायी तोडगा मिळाला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.